शैक्षणिक प्रगतीबरोबर मानवतावादी सामाजिक व सांस्कृतिक वारसा जोपासणे महत्त्वाचे. सुनील पुजारी. धरित्री विद्यालय उत्कृष्ट पालक पुरस्कार संपन्न. नळदुर्ग. पत्रकार दादासाहेब बनसोडे. शिक्षण हे मानवाच्या कल्याणासाठी आणि शैक्षणिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी किंवा जीवनात यशस्वी होण्यासाठी महत्त्वाचे असते. शैक्षणिक प्रगतीबरोबर मानवतावादी सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करणे किंवा त्याचा वारसा जोपासणे आवश्यक असते, कारण यामधून विद्यार्थ्यांना प्रेरणा व बळ मिळते, असे परखड मत धरित्री विद्यालयाचे मुख्याध्यापक तथा महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त सुनील पुजारी यांनी केले. नुकताच नळदुर्ग आलियाबाग येथे ज्ञानदीप कलोपासक मंडळ नळदुर्ग संचलित धरित्री विद्यालय येथे पालन स्नेह मेळावा व उत्कृष्ट पालक सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळेस ते अध्यक्षीय भूषणात बोलत होते. प्रथमतः शाळेचे मुख्याध्यापक तथा महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त सुनील पुजारी, शाळेतील ज्येष्ठ शिक्षण अण्णाप्पा सातलगावकर व पाहुण्यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. दहावीच्या विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अण्णाप्पा सातलगावकर यांनी केले. प्रास्ताविकमध्ये त्यांनी शिक्षण पालक संघाची भूमिका व उत्कृष्ट पालक सन्मान मागील शाळेचा हेतू स्पष्ट केला. शाळेतील सर्व शिक्षकांनी थोडक्यात वर्गांचा आणि विषयाचा अहवाल सादर केला. शाळेला सहकार्य करणारे व विद्यार्थ्यांच्या विकासासाठी झटणाऱ्या काही पालक प्रतिनिधींचा उत्कृष्ट पालक सन्मान सोहळा साजरा करण्यात आला. यामध्ये महादेव अंकुश पवार, दादासाहेब बनसुडे, सुनील बलभीम पिस्के, सविता वृद्धावंत चव्हाण, सोमनाथ विजय मेहत्रे, जयसिंग शिवाप्पा गवळी, शंकर नातू राठोड, रेणुका मिलिंद भूमकर, सुनीता उत्तम वाघमारे, दामाजी सीताराम राठोड, विलास तुकाराम चव्हाण, तन्वीर अहमद हुसेन कुरेशी, अनिता गोविंद किल्लेदार, कलावती सुनील पवार या पालकांचा शाळेचे मुख्याध्यापक सुनील पुजारी यांच्या हस्ते शाल उत्कृष्ट पालक सन्मान उत्कृष्ट पालक सन्मानचिन्ह, स्मरणिका व नॅपकिन बुके देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर शाळेमध्ये इतर नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांना विनामूल्य गणित व विज्ञान शिकवणारे साची जयसिंग गवळी व सूरज संभाजी कांबळे या माजी विद्यार्थ्यांचा सत्कार शाळेचे मुख्याध्यापक सुनील पुजारी यांच्या हस्ते शाल, सन्मानचिन्ह, स्मरणिका व नॅपकिन बुके देऊन करण्यात आला. यानंतर शाळेतील शिक्षक रमेश चव्हाण यांना मिळालेल्या महाराष्ट्र राज्य शासन आदर्श शिक्षक पुरस्काराबद्दल त्यांचा शाल, स्मरणिका व गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर सत्कार मूर्तींनी आपले मनोगत व्यक्त केले. सर्व पाल्यांनी शाळेत घेतल्या जाणाऱ्या विविध उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. मुरठा येथे पालक जयसिंग गवळी, पत्रकार दादासाहेब बनसुडे यांनी उत्कृष्ट पालक सन्मान हा शाळेचा एक प्रेरणादायी उपक्रम असल्याचे सांगितले. शून्यातून जग निर्माण करण्याचे सामर्थ्य शिक्षणामध्ये असते. विद्यार्थीमधील सुप्त गुणवत्ता शोधणे हे शिक्षणाचे खरे कौशल्य आहे. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्वक शिक्षण घेण्यासाठी पालकांनीही पुढाकार घेतला पाहिजे, कारण विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवरच शिक्षकांची गुणवत्ता कळते. याबरोबर शिवाय घरात जे संस्कार मुलावर पडतात त्यात आईचा वाटा असतो. म्हणून महिलांना सन्मान झाला पाहिजे, महिलांचा सन्मान झाला पाहिजे, आजच्या काळाची गरज आहे, असे मत पत्रकार दादासाहेब बनसोडे यांनी व्यक्त केले. शाळेने असा उपक्रम सतत घ्यावा, त्यात आपले नक्कीच योगदान असेल असलेले सर्व पालकांनी शाळेच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शुभांगी कारंजे यांनी केले, तर पालकांचे आभार शुभांगी कलवले यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे परिश्रम घेतले. पत्रकार दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.